कसं बी फिरवा ना, हा आता धरलं चालतंय ते. काही विषय नाही बरोबर. आहे का बरोबर? सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव खंगाळ, Vidarbha Satyajit LIVE News. आज प्रजासत्ताक दिन आहे, 26 जानेवारी, सगळ्याला माहीतच आहे. महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये दोन राष्ट्रीय सण असतात, तसे तीन असतात, पण दोन राष्ट्रीय सण महत्वाचे, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी. या दिवशी कोणत्याही प्रशासनाच्या किंवा शासनाच्या कार्यालयापुढे उपोषण बसलं नाही पाहिजेत. जनतेच्या ज्या समस्या येतात त्या समस्यासाठी 365 दिवस असतात, पण 26 जानेवारी किंवा 15 ऑगस्टला शक्यतोवर उपोषण बसलं नाही पाहिजेत. आणि निवेदन जर अगोदर आपल्याकडे आलं असेल किंवा मागणी जर आपल्याकडे अगोदर आली असेल तर त्या अधिकाऱ्याचं काम असते की त्या उपोषणकर्त्या लोकांना समजून सांगणे किंवा जी काही तक्रार असेल त्याच्यावर मार्ग काढणे. यांनी 20 तारखेला निवेदन दिलेलं आहे. सारंगपूरची मंडळी आहे, मेहकर तालुक्यातील सारंगपूर. 20 तारखेला निवेदन दिलेले आहे त्यांनी. आजची 26 तारीख म्हणजे 5 दिवस आणि 25 तारखेपर्यंत जर मागणी सुटली नाही तर आम्ही 26 जानेवारीला उपोषणाला बसू. आता त्यांनी निवेदन ग्रामपंचायतचा विषय त्यांचा ग्रामपंचायतला बी दिलं, पोलीस विभागाला बी दिलं आणि पंचायत समितीकडे बी दिलं, म्हणजे सर्व जे विभाग आहे त्या विभागाला निवेदन दिलेलं आहे, पण अधिकाऱ्यांनी काही दखल घेतली नाही त्यांची. आणि 26 जानेवारीला त्यांनी ठरल्याप्रमाणे निवेदन दिल्याप्रमाणे त्यांचं उपोषण सुरू आहे. काय मागणी आहे, मागणी का पूर्ण झाल्या नाही, काय त्रास आहे, हे आपण त्यांच्या उपोषणकर्त्यासोबतच बोलू दोन शब्द. आता कोण बोलणार पहिले? कोणी बोला, काय अडचण नाही. या इथं. बर. अलीकडे घ्या तुम्ही समोर इकडं. काय नाव तुमचं?
गोविंदा ज्ञानोजी अवदगे.
बर, कुठं सारंगपूर का?
सारंगपूर, गाव सारंगपूर आहे.
बर, काय अडचण आहे तुमची?
अडचण अशी आहे की नारायण बाबूराव भुतेकर यांचं घराचं बांधकाम चालू चालू आहे. तरी तो जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये त्याने बांधकाम केलेलं आहे. पहिली गोष्ट तर ते बांधकाम आलेलं आणि त्याच्यानंतर बी 2-2.5 फूट त्यानं पायऱ्या बाहेर घेतलेल्या आहेत. ते बी डांबर रस्ता केलेला आहे, कोणता सिमेंट रस्ता, तर ते फोडून पायऱ्या बाहेर घेतलेल्या आहेत. आज रोजी असे की मारुती मंदिरापासून तो मुख्य गावाचा रस्ता आहे. गावाचा रस्ता असून बी आज रोजी त्याच्यात आता आमचे पुढं माल येणार आहे. आता पहिले ट्रॅक्टर जात आहे, टाली फिरत आहे पूर्ण गावात, तिकडं आमच्या इकडं. आज रोजी आम्हाला माल काढायचे, माल काढायचे, पण आमचे माल आम्ही आता कसे न्यायचे?
हो.
तर ग्रामपंचायतला आम्ही सांगितलं, ग्रामसेवकला सांगितलं, सरपंचाला सांगितलं.
खाली करा ते सगळं.
आता या 3-4 दिवसापूर्वी आम्ही ग्रामपंचायतला गेलो, ते ग्रामसेवक होते, सरपंच होते, ते सगळी मंडळी होती, आम्ही बी मंडळी होतो.
हो.
ग्रामसेवकनं तर आम्हाला असं चॉकलेट दिलं की त्यांना आमच्या समोर ते लिहून घेतलं त्यांना ते लिहिलं आणि आम्हाला म्हणे तो तुम्ही काही करू नका, ते आम्ही काढून घेतो. काढून घेतो. आणि त्याने काय केलं की नंतर मग त्याने ते काय त्याचा मेळ केला तर त्याने ते काढलं नाही. शेवटी आम्हाला इथं पंचायत समिती समोर आज उपोषण करण्याची पाळी त्याने ग्रामसेवकने यांनी आणली.
पंचायत.
मग त्याच्यामुळे आम्हाला आता रस्ता तर घराला लागेल ना आमच्या.
बरोबर, हो.
रस्ता आज आमचे घर आहे, आम्ही शेतीवाडीवाले, आज रोजी आम्हाला माल न्यायचे तर आम्ही कसे न्यायचे?
हो. बरोबर.
आता कालच आम्हाला एक जणाला माल न्यायचा होता, गाडीवाला म्हणते तिथं गाडी जात नाही. मग आता आम्ही काय केलं, डोक्यावर माल न्यायचे का तिथं? हा प्रश्न आमचा मूळ आहे. बाकी ग्रामसेवक काय नाव आहे?
ग्रामसेवक कोण आहे?
राऊत, राऊत ग्रामसेवक साहेब.
बर बर.
तर त्याच्यामुळं हो, उपोषण केलं आम्ही चालू.
शेवटी उपोषण चालू केलं मग तुम्ही आता?
आणि उपोषण करणं पडलंच ना त्यानं, आम्हाला करायची गरज नव्हती, पण त्यानं उपोषण करण्यासाठी आम्हाला भाग पाडलं.
हो हो, कारवाई केल्यामुळं जर गरज नव्हती.
त्याच्यामुळे आम्हाला ते दुसरा पर्याय नाही ना. मग आम्ही आता माल न्यायचे कसे? का आम्ही ते घर सोडून द्यायचे इकडे बाहेर यायचं का राहायला झोपड्या बांधून?
हो, बरोबर आहे.
आमची अशी वेळ आली ना, आम्ही माल कुठं टाकायची? आज व्यवस्था म्हणजे आम्ही त्या आम्हाला हेच आमच्या प्रशासनाला आमची विनंती आहे की आमचा तो जो रस्त्याचा मार्ग आहे तो मोकळा करण्यात यावा, हीच आम्हाला कळकळीची आम्हाला विनंती. बाकी आम्हाला काही त्याचं हे नाही ना, बस बाकी आमचं काही मागण्या नाही. आमचा तेवढा रस्ता मोकळा करून देण्यात यावा, हीच आमची कळकळीची विनंती आहे प्रशासनाला.
सांगा, काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर वामनराव दुगाने.
इकडे या. हा. बर, मागणी हीच आपली आता?
मागणी हीच.
बर, पूर्ण व्हायला पाहिजे होती ना पण.
पूर्ण नाही झाली ना.
ग्रामसेवक हे कशासाठी असतात बरं खेडेगावात? ते
सुरुवातीला जसं आता मी बी ग्रामपंचायत मध्ये सदस्य राहिलेलो आहे, उपसरपंच पण होतो.
बरोबर आहे. हो.
ती जागा आमच्या काळात मोकळी होती, त्याची नोंदही झाली नव्हती.
बरोबर.
मी उपसरपंच असताना नोंदही झाली नव्हती. आता या ग्रामपंचायतनं म्हणजे ग्रामपंचायतचा अधिकार हाती आल्यानंतर या मंडळीनं जे आता सध्याचे काय सरपंच ग्रामसेवक आहे ना ती नोंद करून दिली. पूर्वी ती खुली जागा होती. आता मी या मंडळीला म्हणजे जे उपोषण करते यांना माझा पाठिंबा आहे, कारण माझं घर त्या रस्त्यानं नाही, माझं घर अलीकडेच आहे.
हो. बर. हो.
परंतु यांना जर म्हणजे जायला रस्ता नाही काय नाही, त्याच्यामुळं आम्ही यांना पूर्ण पाठिंबा दिलेला आहे.
उपोषण करते कोण आहे दादा?
हा, हे उपोषण.
या इथे या, या.
सरळ सरळ ते जे बोलायचं.
सांगा.
माझे नाव गोपाल गोविंदा उदगे.
बर.
मी फक्त माझ्या घरासाठी रस्ता मोकळा करण्यासाठी इथे उपोषणाला बसलेलो आहे.
निवेदन दिलं होतं अगोदर?
हा, निवेदन दिलेलं आहे.
काही कारवाई केली नाही त्यानं?
ग्रामपंचायत नाही, काहीच नाही. ग्रामपंचायतला निवेदन दिलेलं आहे. सरपंच आणि आपला ग्रामसेवक यांनी सांगितलं होतं की आम्ही काढतो, पण अजून 7-8 दिवस झाले, अजून काही त्यांनी त्याच्यावर ऍक्शन घेतली नाही.
त्यामुळे हा, जोपर्यंत आम्हाला रस्ता मोकळा होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण चालूच ठेवणार.
चालू ठेवणार तुम्ही? ते घर बांधले का काय त्यांचं नेमकं आता कशा?
नेमकंच नवीन बांधकाम चालू आहे.
चालू आहे बांधकाम.
चालू आहे. पहिले जे होतं ते रस्त्याच्या आत होतं, पण आता त्यांनी रस्त्यावर जवळपास 2 ते 2.5 फूट पायऱ्या बाहेर केलेल्या आहेत. पहिले तिथं कोणी राहत होते, पण साधं घर होतं.
म्हणजे अशी एक हे टपराचं
जुनं घर असेल.
हा.
नाही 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 नाही, पत्थर नुसतं टपरी टाकली होती ती एक पत्थर आडवं ते पुढं.
सिमेंट रस्ता फोडून त्यांनी 2 ते 2.5 फूट रस्ता समोर घेतला. आता इकडनं नाली आहे, इकडून पायऱ्या आल्या 2-2.5 फूट. आता टाली ट्रॅक्टर वगैरे आमचे जाणार कसे? आम्हाला रस्ता कसा जाणार? मुख्य रस्ता ना तो आमचा.
बोलता कोणी अजून?
हे नाही.
हे घ्या, तुमच्या बोलणे चालतात.
आता हातात घ्या आणि बोला.
नमस्कार, प्रदीप नवाळे. आम्हाला घरी म्हणजे आमच्या घराकडे जाण्यासाठी जो मुख्य रस्ता होता तो रस्ता नारायण भुतेकर यांनी पूर्ण अतिक्रमण केलेलं आहे त्या रस्त्यामध्ये. आणि आम्हाला आता शेतीचे माल वगैरे न्यायचे असले तर आम्हाला रस्ताच नाही आहे, तर आम्हाला रस्ता मोकळा करून द्यावा.
त्या दुसऱ्या कोणी बोलणार?
बोलणार कोणी? बोला पुढं पुढं.
नाही नाही, बोला, काय हरकत नाही.
आम्हाला जो अविनाश केशव नवाळे हे जो मुख्य रस्ता आहे, त्यांनी नारायण भुतेकर यांनी अतिक्रमण केलेलं आहे, तो मोकळा रस्ता करून द्यावा ही आमची विनंती.
या बोरकर साहेब, तुमच्या
नमस्कार, मी गजानन बोरकर. आमचा मारुती मंदिरापासून तर इकडे समजा इनकर, बोरकर, अवदगे, नवाळे.
सर्वांचा सर्व
हा, नाव घेऊन सांगतो, नाव घेऊन सांगतो किंवा यांचा सर्वांचा रस्ता येतो. नारायण बाबूराव भुतेकर यांनी सिमेंटचा रस्ता फोडून त्या रस्त्यावर बांधकाम केलं. तर मी याच्या अगोदर बीडीओला भेटलो होतो. बीडीओ नाही, आपला विस्तार अधिकारी गवई साहेब. गवई साहेब म्हणले, बा FIR दाखल करा, नंतर पाहून घेऊ आपण काय करायचं. आता FIR, त्यांनी FIR दाखल काही केला नाही ग्रामसेवकांना, सरपंचाला, कारण यांचंच त्यांना पाठिंबा आहे. मग नंतर बीडीओ साहेबाला भेटलो, तर बीडीओ साहेबाचा म्हणाला आपण रस्ता दुरुस्त करून घेऊ. मग असा कोण येईल आणि रस्ता फोडल आणि दुरुस्त करून घ्यायचा, मग त्याला काही कायदा सुव्यवस्था आहे का नाही? त्या संदर्भात मग डबल त्यांनी काय समजा आता वरून फोन आला का कुठून आला त्याचं तरी समजा बीडीओ साहेबाला माहीत, पण अविनाश नवाळेला एक नोटीस पाठवली किंवा तुम्ही त्या उपोषणापासून जसं पराभूत व्हावे, हा, ते परावृत्त व्हावे, उपोषण करू नये, अन्यथा काही घटना घडल्यास त्याला जबाबदार तुम्ही असाल.
परावृत्त उपोषण करू नये.
म्हणजे ही हुकुमशाही आहे का लोकशाही आहे? बीडीओ साहेब म्हणजे आमच्यावर याचा अर्थ हुकुमशाही गाजवा लागले.
त्याच्या मार्गाने पण
म्हणजे लोकशाही मार्गाने आम्ही उपोषण करायचं का नाही करायचं?
करू देत नाहीत का काय?
त्याची आट वाढवले, ते आट बी कमी करण्यात यावी, ते रस्ता आहे ते बी कमी पाडून देण्यात यावे, आणि अन्यथा त्यांनी जे वादिवाद होतील ते त्यांनी टाळावे. वादिवाद जर झाले याला जबाबदार सरपंच, ग्रामसेवक राहील. बस, संपला.
हे दोन आहे.
आहे, बोला पुढे.
मी
बोला. पाठिंबा आहे तुमचा, बोला ना.
हा, मी अमोल बोरे, उकळी. मला गजूभाऊचा फोन आला होता, त्याच्यामुळे मी उपोषणाला जाहीर पाठिंबा देतो आणि माझ्याकडून जे होईल ते गजूभाऊ सांगितलंय, मी त्यांना बोललेले काय.
रस्ता मोकळा पाहिजे आपल्या फक्त.
बस.
बस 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 बस, रस्ता रस्ता.
नाही नाही, आग्रहाची कमी झाली पाहिजे. मग ते डबल आहेच, ते डबल भानगड.
त्यांना जे जे प्रॉब्लेम आहेत ते ते सॉल्व्ह व्हावं अशी बीडीओ साहेबाला आम्ही आता बोलणारच आहे. बीडीओ साहेब आले की
आता काय येणार आहे? आज सुट्टी आहे ना.
नाही आले.
वा, जेव्हा बीडीओ साहेब येतीलच, येणार कसे नाही त्या नाही आले तर आणू द्याल कुठून तिथून जाऊन गाडीत टाकून.
नाही, आज आहे वाटत.
बोला बोला, तुम्ही बोला ना. बोला.
झालं ना बोलणं ना
वैभव कोणाला बोलायचं का?
इकडे बोला.
आमच्या इथली ग्रामपंचायत अशी आहे की ते जे कारण नाही तर ते कारण उपलब्ध करून दाखवतात. आता पाईपलाईन आमच्या इथं प्यायलेच पाणी नाही तर पाईपलाईन दुरुस्ती केली म्हणतात, त्याच्यावर खर्च दाखवतात 2-2 लाखाच्या वर. हा, किती
पहिले आपला अतिक्रमणचा घ्या मुद्दा. तुमच्या वेगवेगळ्या ज्या मागण्या आहेत का नाही, वेगवेगळ्या मागण्या तुमच्या नंतर एखाद्या वेळेस पुन्हा उपोषण लावा. अतिक्रमणचा मुद्दा घ्या.
हा, अतिक्रम मध्ये जर म्हटलं तर माझी स्वतःची जागा ती रेकॉर्डवर 15 फूट आणि त्याच जागेतली जागा याची जागा कशी दाखवतात काय माहित.
म्हणजे
ती जागा दाखवतात 24 बाय 16. मग ते पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण काही असं ना दिशा, त्या दिशा मी एक 8 टक्केवाली मागून आणि ग्राम शकून तर तिच्यावर असं दाखवते दिशा की ग्रामपंचायत अशी करते की ती पूर्व पश्चिम 24 आणि उत्तर दक्षिण 16.
बर, ठीक आहे, पाहू द्या एकदा.
आणि आता सध्या हल्ली ती जागा माझ्यावाली 15 फूट आहे, मग त्याची तेवढीच राहील ना,
नाही शेजार त्यांची तेवढीच राहायचेत ना.
बरोबर आहे.
त्यांच्याच जवळची घेतलेली ना आम्ही.
ठीक आहे, चालतंय, काय अडचण नाही. इकडे जरा. काय नाव तुमचं? बोला बोला, गावचा मुद्दा आहे तुमचा. तुम्ही उपोषणात मंडपात बसेल बोला.
मी रुक्मिणी गजानन बोरकर, सारंगपूर इथून आलेलो. आम्ही इथे ग्रामपंचायत पंचायत समिती समोर उपोषण करायला आलेलो आहोत.
बर, उपोषण कशासाठी?
उपोषण कशासाठी तर आमच्या जे मेन रस्ता आहे गावचा त्या रस्त्यावर अतिक्रमण केलेलं आहे.
बर.
आणि आता पुढे चालून समजा माल असो किंवा आम्हाला कोणाला बांधकाम जर करायचं असेल, माल लावायचा असला तर ते येऊ शकत नाही.
हो, बरोबर.
तर मग ते आता जर आम्ही त्याच्यावर काही जर याने काही कार्यवाही केली नाही तर पुढे थोडं ते घर पाडून रस्ता देणार आहे आम्हाला.
हं हं
म्हणून आम्ही आताच त्यांना म्हणजे मला वाटतं 20 तारखेलाच आम्ही त्यांना निवेदन दिलेलं होतं, पण त्यांनी काय 25 तारखेपर्यंत सांगितलं होतं की 25 तारखेपर्यंत आम्ही दखल घेऊ, पण त्यांनी काय घेतली नाही दखल.
बर. हं हं बर बर.
शेवटी आम्हाला इथपर्यंत येणं पडलं. त्यांनी घरी समजा नोटीस दिली होती, पण ते नोटीस त्यांनी बायाजवळ दिली, माणसाजवळ न देता बायाजवळ नोटीस दिली आणि त्यांचे फोटो काढून घेतले.
हं बर.
करून नोटीस आता.
हा, तर त्यासाठी आम्ही यांच्या म्हणजे जे उपोषणाला बसले त्यांच्यासाठी सपोर्टासाठी आम्ही इथं महिला मंडळ आलेलं आहे.
बोलणार तुमच्यातलं कोणी पुन्हा? बोलता का? बोला, घ्या तुमच्याजवळ घ्या जरा बोला.
मी वंदना ज्ञानेश्वर दुगाने, सारंगपूर. नारायण बाबूराव भुतेकर यांना ते बांधकाम रस्त्यावर आणलेलं आहे, ते काढण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे.
झालं का सगळ्याचं? सारंगपूरचे माईक जरा बरोबर. सारंगपूरची मंडळी येते, महिला सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. उपोषणाला पुरुष मंडळी बसलेली आहे. 20 तारखेला निवेदन दिलं त्यांनी. गावातलं प्रकरण आहे काहीतरी ते रस्त्याचं. रस्ते आता कसं झालंय की प्रत्येक गावामध्ये थोडंफार अतिक्रमण आहेच आहे. पण गावात जायला आता शेतकऱ्यांना किंवा कोणाला माल न्यायचा काही न्यायचा जर गावात गाड्या जात नाहीत आणि गाड्या नाही गेल्या तर मग या लोकांचा माल न्यायचा कसा, आणायचा कसा, किंवा यांनी जे गावातले जुने घर आहेत या लोकांचे ते विकून का वावरात राहायला जायचं, आणि सर्व व्हायला लागलंय फक्त तुमचं ते ग्रामसेवक. समजा सरपंच असतंय तर गावातलं राजकारण आपण समजू शकतो, गटातटा असतात त्या भानगडी, आणि एकदम सरपंचाला जास्त आक्रमक भूमिका गावामध्ये घेता येत नाही, सर्वांशी संबंध चांगले असतात. पण शासनाचा प्रतिनिधी म्हणून तिथं ग्रामसेवक असते. ग्रामसेवकाची 1 वर्ष 2 वर्ष ड्युटी असते. मग ग्रामसेवकाचं काम नाही का ते? ग्रामसेवकाच्या हलगर्जीपणामुळे या लोकांच्या गावामध्ये वाद व्हायला लागले. ग्रामसेवकांनी जर नियमान काम केलं तर या लोकांचे वाद होत नाहीत. आणि जे रेकॉर्डर असेल तेवढंच मोजून द्यायचं, एका जवळ धरायचं एका लांब धरायचं, या बाकीच्या भानगडीमुळे या लोकांच्या गावात वाद व्हायला लागले. तर जे काही ते तुमचा ग्रामसेवक असेल त्याच्याकडून जर काम होत नसेल तर बीडीओ साहेबांना म्हणा एखादा चांगला माणूस द्या तिथं. आणि 20 तारखेला यांनी निवेदन दिलेलं आहे. आता 26 तारखेला उपोषण बसलं नाही पाहिजे असं जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रयत्न असतात. म्हणजे 26 तारखेच्या अगोदरच त्या निवेदनावर किंवा त्या मागणीवर काहीतरी मार्ग काढण्यात येतोय. मात्र या लोकांनी या जे तक्रार करते यांच्याशी कोणताही संपर्क केलेला दिसून येत नाही. आज 26 जानेवारी हे झेंडावंदन झालेलं आहे चौकट, पण याच दिवशी आणि महिला सुद्धा बसल्या आता. म्हणजे मागणी जर एखादा माणूस बसला असता तर साहजिक आहे, हा त्रास सर्वांनाच आहे. तरी बीडीओ साहेब आणि काय सरपंच असतील यांनी आपसात बसून घ्यावे आणि काय थोडीफार 1-2 फुटाचं काहीतरी अंतर आहे, पायऱ्या गिऱ्या 2-2.5 फुटाचं आहे ते, तेवढ्यासाठी अनेकांना त्रास होत असेल तर ही गोष्ट काही चांगली नाहीये. त्यामुळे सर्वांना विश्वासात घेऊन आपसात करून हे प्रकरण यायचं आजच्या आज मिटून द्यावं असे मी माझ्या चॅनलच्या वतीने आवाहन करतो. जय महाराष्ट्र.